आणि एक म्हणजे स्वतः घरच्या घरी यांना मशीन आणलेले आहे, पनीर वगैरे अजून खवा वगैरे सगळं तयार करून तुम्ही सेल करता.
सगळं तयार होतं.
तर आपण टोटल तुम्हाला ते मशिनरी दाखवणार आहे. एकदा आपण फार्मवर आलो, एकदा फार्म बघून घेऊ, यांचं दूध वगैरे किती निघतंय काय. तर आपल्यासोबत आहे सर. सर, तुमचा सर्वप्रथम परिचय वगैरे द्या.
माझे नाव गणेश उत्तम मोकासे, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मित्रांनो, आता जसं तुम्ही यांचं शेड बघू शकता, त्यांना चालू करून जवळपास 2 वर्ष झालेले आहे. आणि आता संपूर्ण गाई किती तुमच्याकडं?
संपूर्ण गाई 10 गाई आहे.
10 गाई. आता बघू शकता तुम्ही मुक्त गोठा वगैरे केलेला आहे, यात कोंबड्या पण यांनी ठेवलेल्या आहे गोचिड वगैरे साठी. तेच फायदा आहे ना गोचिडाचा?
हा, गोचड्याचा आणि ते खत.
कोंबड्या किती आता गोठ्यात?
कोंबड्या 5 कोंबड्या आहे, लहान मोठ्या.
5 कोंबड्या आहे. म्हणजे गोचिड तुम्हाला औषध वगैरे मारत काहीच काम पडत नाही.
नाही, काम पडत नाही आणि ते खत पण बारीक करतात ते.
तर मित्रांनो, घरच्या कालोडी पण तयार केलेलं आहे यांना इकडं, तुम्ही बघू शकता. आता दूध वगैरे किती जाते?
दूध जातं समजा दिवसाचं 30 ते 35 कलेक्शन एका टायमाचं.
30 ते 35 एका टायमात, म्हणजे दिवसाचं 70 लिटर.
70 ते 65 समजा.
आणि मित्रांनो, तुम्ही जे समजा पनीर वगैरे बनवता त्याबाबत पण माहिती द्या, नेमकं कलेक्शन कसं होतं, काय होतं?
पनीर आम्ही म्हणजे घरीच बनवतो आणि ते हॉटेल धाबा हॉटेल त्यांना सेल करतो आणि जे घरचे गिऱ्हाईक राहते आपले गावकरी ते पण दुकानावरती येते घ्यायला.
त्या व्यतिरिक्त अजून काय काय प्रोडक्ट तयार करता तुम्ही?
दही, तूप, पनीर, खवा सगळं सेल होतं.
हे सगळं सेल होतं. म्हणजे मित्रांनो, विषय असा आहे, हे यांचं घरचं दूध आहेच, त्यासाठी समजा हा पूर्ण फार्म आहे आणि प्लस डेअरी तुमची स्वतःची.
हा, डेअरी.
कलेक्शन किती होतं तुमचं?
आमचं दिवसाचं कलेक्शन 700-800 लिटर कलेक्शन होतं बाहेरचं एका टायमाचं.
700-800. तर ते पूर्ण तुम्ही प्रोडक्टलाच यूज करता का?
हा, प्रोडक्टला अर्ध यूज करतो आणि बाकीचं वर संकलन केंद्राला वर करतो.
बाकीवर संकलनला पाठवतो. तर मित्रांनो, आपण ते मशिनरी वगैरे सगळं बघणार आहे, प्रोडक्ट वगैरे कसं बनवता, काय बनवता, त्यांचं समजा नियोजन कसं आहे संपूर्ण आपण बघूच.
संकलन केंद्र.
तुम्हाला जसं गोठा दाखवलं मी आता, बाकी यांचं मुरघास वगैरे पूर्ण व्यवस्थापन आहे, यांना समोर बंकर वगैरे भरून ठेवलेले आहे. तर आता हायेस्ट समजा किती लिटरची गाय वगैरे आपल्याकडे दुधाची?
आपल्याकडे आता ही जी हायेस्ट आहे ही एका टायमाला 12 ते 13 लिटर जाते जर्सी गाय.
ही मित्रांनो, ही यांच्याकडे ही गाय बघू शकता, एका टायमाला 12-13 लिटर देते, 23-26.
हा, जर्सी एका टायमाला 12 लिटर दूध आहे.
आणि किती येतात आता ही?
ती आता चौथ्या पाचव्या वेतात आहे ती. घरचीच कालवड आहे.
चौथ्या पाचव्या येतात. आणि ही समोरची
ती समोरची जाती 7-8 पर्यंत जाते ती एका टायमाला.
एका टायमाला पहिलाच येते का?
हा, पहिलेच येते ती.
आणि या बाकीच्या
ही जाती समजा ही 16 लिटर दूध एका टायमात समजा.
16 लिटर एका टायमाला, म्हणजे 32 लिटर दूध गाभण आहे.
हा, एका टायमाचं 16 आहे. हा, आता तर सध्या ती गाभण आहे. हा, सध्या तिचं 8-8 चालू आहे समजा एका टायमाला.
तर ही गाय बघू शकता, म्हणजे हायेस्ट आता हीच तुमच्याकडे 32 लिटरची.
हा, हीच ते, हा हीच ते.
आणि त्यानंतर ही खाली बसलेली
ही खाली बसलेली ही डेन्मार्कची.
डेन्मार्कची.
डेन्मार्क.
हिचं दूध कसं आहे?
हिचं 13-14 एका टायमाचं.
एका टायमाला 13-14, 7 म्हणजे ड्रायव्हर आलेली.
हा, तर आता तिला 7वा महिना चालू आहे, तिला ड्राय पिरियड ड्रायव्हर होती ती.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, असं नियोजन आहे. मुक्त गोठा वगैरे एकदम साधा सिंपल केलेला आहे, जास्त खर्च नाही केलेला. आणि मेन म्हणजे दूध हे यांची डेअरी संकलन आहेच, पण मेन प्रोडक्ट बनवून ते सेल करतात. तुमचा दररोजचा पनीर वगैरे खवा वगैरे किती जातो, किती किलो पर्यंत
आम्हाला दररोजचं समजा 200-250 लिटर दुसरे तिसरे रोजी समजा 2 लिटर खवा किंवा पनीर बनवावं लागतं.
पनीर? तरी किती किलो पर्यंत बनतं ते?
ते 70-80 किलो बनतं समजा, 70-80 किलो.
70-80. आणि सेल वगैरे कसं करता तुम्ही?
सेल वगैरे भाऊ आपला असं बाहेर मार्केटिंग करतो. कन्नड, फुलंब्री, अजिंठा, असं वेरुळे, असे मोठे मोठे ढाबा हॉटेलवरती किंवा रेस्टॉरंटवरती पोस्ट करतो.
पोच करतो. आणि काय किलो जातं ते पनीर
ते जातं समजा 320 रुपये किलो. जास्त ते जास्त होलसेलमध्ये घेते म्हणून पोस्ट 300.
पोच पर्यंत? आणि तुम्हाला समजा ही आयडिया कशी आली होती बरं? आता समजा तुम्हाला दुग्ध व्यवसाय चालू केला तर तेव्हा तर तुमचं हे नसन समजा, तुम्ही प्रोडक्ट नसन बनवत.
नाही नाही, प्रोडक्ट बनत नव्हतं आम्ही, म्हणजे पुरत नव्हतो ते दुधाचा धंदा. तर मग आम्ही घरच्या घरी.
म्हणजे आता मित्रांनो हेच झालं, सगळे म्हणतात दुधाला भाव नाही, दुग्ध व्यवसाय परवडत नाही. पण तुम्ही जर स्वतः त्यांच्यासारखं प्रोडक्ट बनवून विकले, जसे दही झालं, लोणी झालं, पनीर झालं, खवा झालं, तर त्यात परवडतं का? म्हणजे कसं राहतं पूर्ण गणित आम्हाला सांगा, कसं राहतं?
हा, प्रोडक्ट म्हणजे त्याच्यावरती समजा नाही तर आम्हाला 35 रुपये लिटर भाव तरी पडतो समजा बनवून समजा असं.
पडतो समजा बनवलं,
हा, बनवून त्याच्यामध्ये दही आहे, तूप आहे, त्याच्यामध्ये पुन्हा जर बनवलं गेलं पनीर तर क्रीम पण निघतं. 100 लिटर मागे आम्ही 30 एक लिटर दुधाचं क्रीम काढतो.
क्रीम काढतो. आता 100 लिटर मध्ये पनीर किती बनतं?
100 लिटर मध्ये पनीर 12-13 किलो बनतं ते समजा.
12-13 किलो.
हा, ते जास्त कधी फॅट असला तर ते 15 पडतं किंवा 17 किलो पडतं असं.
हा, म्हणजे दुधाच्या क्वालिटीवर आहे, जेवढा जास्त फॅट तेवढं पनीर जास्त निघतं.
दुधाच्या क्वालिटीवरती. हा हा, तेवढं राहतं.
मित्रांनो जसं तुम्ही बघितलंय यांचं म्हणजे आउटलेट आहे आता इकडं, तिकडून पनीर वगैरे आणि खरेदी होता. क्वालिटी वगैरे दाखवा मला समजा पनीर खवा. इकडं डीप फ्रीज मध्ये हे पनीरच आहे. तर दिवसाचं किती कट्ट इकडं किलो वगैरे
दिवसाचं आपलं तरी 10-15 किलो कट्ट समजा.
इकडं प्रॉपर पिशोर मध्ये, आणि बाहेर
हा, हाताखाली. हा, शेतकरी बाहेर 30-40 किलो जातो समजा.
30-40 किलो ऑर्डर प्रमाणे.
हे खावा.
हे खवा आहे मित्रांनो.
आणि खवा वगैरे?
खवा वगैरे ते समजा 5 एक किलो कटतो समजा.
5 एक किलो दिवसाचा.
2-3 दिवसात.
बघू शकता मित्रांनो तुम्ही पनीरची क्वालिटी. हे तूप आहे का?
हे तूप आहे.
हे पण घरीच बनवता?
हा, हे घरचं पण. हा, हे घरीच बनवतो.
मित्रांनो, हे गावरान तूप बघू शकता तुम्ही. हे पावशेरचं आहे का?
हे हा, हे पावसाळ्याचं म्हशीचं तूप आणि हे गाईचं तूप.
हे काय आहे? हा, हे गाईचं काय आहे विकता?
ते 600 रुपये किलो, 600.
आणि म्हशीचं?
म्हशीचं 700-800 रुपये.
800 रुपये. हे सगळे प्रोडक्ट त्यांचे घरचे मित्रांनो, बघू शकता. या जसं तुम्हाला सांगितलं होतं, आपण हे मशिनरी पाशी आलेलो आता, जिकडे पनीर खवा वगैरे जे पण काही प्रोडक्ट असेल दुधापासून ते सगळं बनवता, त्याबद्दल आपण आता डिटेलमध्ये माहिती घेऊ. तर नमस्कार, आता जसं तुम्ही बघितलं हे त्यांचे बंधू आहे, जे की हे सगळं मार्केटिंग एरिया म्हणा किंवा जे प्रोडक्ट बनवता ही साईड ही बघता. सर, आम्हाला डिटेलमध्ये माहिती द्या. समजा तुम्ही जसं पनीर बनवता, म्हणजे किती लिटर दूध तुम्ही दररोजचं, म्हणजे किती किलो पनीर बनवताय, किती लिटरला किती पनीर बनतं काय वगैरे, याच्यात नफा किती कसा राहतो काय, आणि मार्केटिंग वगैरे सगळं साईड आम्हाला एकदा समजून सांगा.
माझं नाव मनोज मोकासे, राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. हे माझं मशीन मी कोल्हापूरहून आणलेलं आहे. 250 लिटरचं मशीन आहे.
हे 250 लिटरचं आहे का?
250 लिटरचं मशीन आहे.
हां हां.
त्यामध्ये 250 लिटर तर नाही, 220 लिटर दूध बसतं. वन टाईम आम्ही 200 लिटरचा पनीर वगैरे बनवतो. ते एका लिटर मागं पनीर जवळजवळ पडतं 200 किंवा 10 लिटरचं सांगतो तुम्हाला इकडे.
हां,
10 लिटर मागं पडतं ते 1 किलो किंवा 1.25 किलो. ते फॅटनुसार SNFनुसार राहतं ते.
1 किलो 1.25 किलो फॅटनुसार. हां हां.
1 किलो किंवा 1.25 किलो पडतं ते.
आणि खवा?
खवा पडतो ते पण फॅटनुसारच राहतो. तो पडतो एका लिटरला 200 ग्राम पडतो तो.
आणि तुम्ही आता हे प्रोडक्ट बनवणं कधीपासून स्टार्ट केलेलं आहे?
ते मी प्रोडक्ट बनवून 2022 पासून केलेले. 22 पासून.
2022 पासून. आता सध्याची परिस्थिती कशी आहे तुमची, मार्केटिंग म्हणा किंवा आता सध्या माल वगैरे किती सेल होतोय तुमचा, कसं?
मी स्टार्टिंगला केलं एक किलो पनीरपासून स्टार्ट केलंय. आता जाते माझं जवळ दिवसाला 70-80 किलो पनीर जाते.
दिवसाला.
हो, 1 किलोपासून स्टार्ट केलंय.
आणि त्याची प्रोसेस वगैरे समजा कसं मार्केटिंग केलं तुम्ही, कुठं कुठं सेल होते काय?
मार्केटिंग मी पहिले स्वतः बनवलं, स्वतः खाऊन बघितलं, सगळं केलं. नंतर मी दमादमाने ग्राहक बनवले त्याचे, म्हणजे हॉटेल लाईन वगैरे सगळं.
हा हा. हे सगळं स्वतः मार्केटिंग केलं जाऊन, समजा आमचं पनीर आहे बा, असं असं आहे, तुम्हाला लागलं सांगा वगैरे, ही सगळी मार्केटिंग तुम्ही स्वतः केली.
स्वतः केलं मी हा, स्वतः स्वतः केलं. हो. हो, मी.
तर मित्रांनो, आता हे मशीन बघू शकता तुम्ही. याची किंमत काय सांगितली दादा?
याची किंमत आहे 1,10,000 रुपये.
1,10,000. आणि समजा आता हा पूर्ण सेटअप कसा कसा आहे, समजा याच्यात दूध टाकल्यानंतर प्रोसेस कशी चालते काय?
याच्यात दूध टाकावं लागतं, खालून काड्या वगैरे लावले की त्याला पेटवून द्यावं लागतं.
हा हा.
पूर्ण जाळ्याची प्रोसेस आहे, गॅसचं नाही.
पूर्ण डाळ.
त्याची क्वालिटी वेगळी, म्हणजे खायला क्वालिटी जबरदस्त लागते लाकडामुळं.
हा हा. जबरदस्त लाकडामुळे गॅस नाही समजा.
हा, गॅसचं मुद्दा म्हणून आणलेलं मी, कारण की याची क्वालिटी जबरदस्त लागते खाण्यासाठी.
हा, काय. आणि याला गॅस पेक्षा हे महागात जात का गॅसचं महागात जात?
हा, कमी मेंटेनन्स, कम गॅसचं महाग जातं, हे कमी खर्चामध्ये जातं.
गॅसचं महागात, ज्याची क्वालिटी पण चांगली भेटते आणि खर्च पण कमी.
हा, क्वालिटी पण चांगली आहे, हो.
आणि हे मधले सिस्टम वगैरे कशी राहते आता याची?
हिमतला याच्यात 200 लिटर दूध टाकलं का, ही जो खाचा या खालच्या खालून दूध लागू देत नाही.
हम्म हम्म.
पट्टी खालून दूध लागू देत नाही, डागू देत नाही.
पट्टी कंटिन्यू फिरत राहत समजा.
हा, कंटिन्यू फिरत राहतं, लागू देत नाही.
जसं मित्रांनो ते आता चालू करून दाखवू दे ना आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, हे भांड पूर्ण फिरत राहत,
हो, भारणं पिरणं हे पट्टी याला लागू देत नाही, डागू देत नाही.
लागू देत नाही. आणि कंटिन्यू समजा आता याच्यात तुम्ही किती लिटर म्हणले दूध?
200 लिटर दूध टाकतो मी.
200 लिटर दूध टाकल्यानंतर समजा पनीर किती वेळात तयार होतं?
पनीर जाळ नाही, पनीर यात नाही तयार होत, याला फक्त दूध गरम होतं.
हा म्हणजे प्रोसेस करावं लागते दूध गरम, ते किती वेळ करतो आपण?
हा, दूध गरम 90 डिग्री सेल्सिअस लोक दूध गरम करावं लागतं.
हा
मग त्याला खाली काढावं लागतं कॉकनुसार. एक कॉक राहतं एक, त्याला कॉकने खाली काढावं लागतं.
कॉक खाली
त्या त्या ड्रममध्ये आम्ही वगैरे काढतो, काही कॅनामध्ये काढतो.
त्याच्यामध्ये. हा, आणि
हा, मग त्याला पुन्हा -75 पर्यंत आणावं लागतं, 70 डिग्री पर्यंत.
मायनस नंतर
मग त्याला आपलं त्याची मेंटेनन्स केली का आपलं टेम्परेचर, मग त्याला व्हिनेगरनं वगैरे फोडतो आम्ही.
फोडतो आणि मग ते पनीर तयार होत.
हम्म. हो, पनीर करून तयार. मग ते साशे राहते त्याचे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही साचे मित्रांनो,
ते साशेंमध्ये आम्ही त्याला 2 तास ठेवतो त्याच्यामध्ये. हे त्याच्यावरचं वेट आहे.
याच्यामध्ये हे वेट आहे, त्याच्यावर ठेवून हे ठेवून द्यावं लागतं वेट त्याच्यात.
हो, हे असं ठेवावं लागतं ते. असं पनीर राहतं
हा हा,
आणि हे वेट त्यावर ठेवावं लागतं असं.
त्याच्यामध्ये ते पूर्ण पाणी निघून जातं, त्यातलं पाणी निघून ते तयार होऊन जातं
हो हो, पूर्ण लगे पाणी निघून जातं. ते वजनापेक्षा पनीरच्या वजनापेक्षा जास्त वेट आहे त्याला डबल.
डबलला. अशी प्रोसेस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खवा वगैरे सेम प्रोसेस, फक्त उकळून घ्यायचं याच्यावर, हे कंटिन्यू
खवा वगैरे सेम. हा, नाही, खवाचं लास्ट पर्यंत त्याला आटू द्यावं लागतं.
आटू द्यावं लागतं पूर्ण पेढा होस तर, बासुंदी टाईप समजा नाही.
हा, हो, पूर्ण पेढा असतो लगे. बासुंदी टाईप, हा.
मित्रांनो अशी प्रोसेस आहे, बघू शकता तुम्ही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणत्याही हॉटेलला आणि घरगुती कोणाला समजा रेग्युलर पनीर लागत असेल, तुम्हाला मी त्यांच्या फार्म पासून आउटलेट पासून ही मशिनरी ही आपण नंतर परत येऊ ज्या दिवशी तयार करतील तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवून मी. जर कोणाला लागलं पनीर तर यांना बिंदास कॉल करा तुम्ही, हे तुम्हाला डिलिव्हर करून देतील.
हम्म.
कॉल केल्यापासून भाऊ तुमचा एकदा नंबर आणि नाव सांगून द्या.
माझं नाव मनोज मोकासे, राहणार कन्नड, जिल्हा संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9960633283.
आणि तुम्ही काय किलो सेल करता पनीर
मी रिटेल देतो 320 किंवा 330 ना, आणि होलसेल देतो 280, 290 असं देतो.
असं देतो? आणि मार्केटमध्ये काय रेट चालू आहे सध्या होलसेलचे?
दोन प्रकारचे भाव राहतात. मार्केटमध्ये चालू आहे 320, 300 होलसेलचा, आणि पॅकिंगचा चालू आहे 400 पर्यंत चालू आहे.
होलसेलचा 400 पर्यंत,
तर मी रिटेलला देतो 320 देतो आणि होलसेलला 280 देतो.
320, 280. म्हणजे मित्रांनो स्वतःचा फार्म आहे, गाईचं दूध वगैरे काढून संकलन आहे यांच्याकडं.
हम्म. हा,
आता तुमचं संकलन किती होतं रोजचं दूध?
संकलन मी 10 लिटरपासून स्टार्ट केलं होतं, आता 1500 लिटरपर्यंत गेले.
1500 लिटर.
हम्म.
म्हणजे पूर्ण फार्मवरचं दूध येतं ताजं आणि ते पूर्ण ओरिजिनल आणि फॅटचं दूध यूज केलं जातं.
हा, फॅटनुसार
त्यात क्रीम वगैरे काढून 1 रुपयाचं म्हणजे तुम्हाला काही असं याच्यात वाटणार नाही. तुम्हाला प्रोसेस पण दाखवून ओरिजिनल तुम्हाला पनीर भेटन.
ओरिजिनल 400 फॅटचं तयार केलेलं आहे.
कोणाला बी लागले यांना संपर्क करा, कारण तुम्ही बघताय तुम्हाला फार्म पासून इडलोक दाखवलं मी. दोघा भावांना खूप मोठा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे आणि स्ट्रगल पण खूप केलेलं आहे. आज इथपर्यंत आले आणि सपोर्ट करा यांना, कारण आपले शेतकरी बंधू आहे. तर यांना बिंदास कॉन्टॅक्ट करा आणि यांच्यापासून तुम्ही पनीर बिंदास घेऊ शकता.